बिग बॉस मराठीच्या घरात नुकतंच कलर्स मराठीवरील भाग्य दिले तू मला फेम जान्हवी किल्लेकरनं एंट्री केली. आज आपण पाहूयात तिच्या नवऱ्या आणि मुलासोबतचे काही खास फोटोज. जान्हवीनं 2013 साली किरण किल्लेकर यांच्यासोबत लग्न केलं. त्या दोघांना एक मुलगा देखील आहे. त्याचं नाव आहे ईशान. तो सध्या 8 वर्षांचा आहे. तर तुम्हाला कशी वाटली जान्हवीची फॅमिली कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही जान्हवीला सपोर्ट करणार आहात का कमेंटमध्ये सांगा.